इटलीतून हद्दपार केलेला प्रकल्प रत्नागिरी जिल्ह्यातील लोटे एमआयडीसीमध्ये सुरू करण्यात आलाय. इटलीमध्ये मिथेनी नावानं कंपनी सुरू करण्यात आली होती. मात्र प्रदूषणामुळे जवळपास साडेतीन लाख नागरिक यानं बाधित झाले. त्यामुळे कंपनी आणि त्यांचं उत्पादन हे बंद करण्यात आलं. दरम्यान भारतातील लक्ष्मी ऑर्गॅनिक यांनी ही कंपनी विकत घेतली. त्यानंतर लोटे एमआयडीसीत कारखाना सुरू करण्यात आला. याबाबत कंपनीच्या अधिकृत सूत्रानं दिलेल्या माहितीनुसार या ठिकाणी पिपासाचं उत्पादन केलं जातं. याला केंद्रासह राज्यातल्या प्रदूषण बोर्डाची देखील परवानगी आहे. शिवाय घातक असलेल्या या उत्पादनाची विल्हेवाट लावण्यासाठी देखील सरकारनं नियम पाळले जात असल्याचं या कंपनीनं म्हटलेलं आहे. इटलीमध्ये जरी चूक झाली असली तरी त्या संदर्भातील कोणतीही चूक आम्ही भारतात करणार नाही असं देखील लक्ष्मी ऑर्गॅनिक यांनी स्पष्ट केलं आहे. तर दरम्यान ज्या ठिकाणी ही कंपनी सुरू आहे त्याच ठिकाणावरून आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
इटलीमध्ये जो कारखाना प्रदूषणासाठी किंवा रासायनिक प्रदूषणासाठी कारणीभूत ठरला, साधारणपणे साडेतीन लाख लोक ज्यामुळे बाधित झाली, असा कारखाना महाराष्ट्रामध्ये अर्थात रत्नागिरी जिल्ह्यातल्या लोटे एम आय डी सीमध्ये सुरू करण्यात आल्याची माहिती समोर आली. आणि त्यानंतर आता एकंदरीत खरंच या कारखान्यामध्ये प्रोडक्शन होतं आहे का यावर चर्चा सुरू झाली. अर्थात लक्ष्मी ऑर्गॅनिक यांनी या कंपनीनं हा जो कारखाना आहे तो सुरू केलेला आहे आणि या कारखान्यामधून पिपास नावाचं जे उत्पादन आहे ते केलं जात आहे. अर्थात दोन हजार अठरामध्ये इटलीमध्ये मिथेनी कंपनी जी आहे ती विसेन्झा या शहरामध्ये होती आणि एकंदरीत प्रदूषणाच्या कारणास्तव ही कंपनी बंद करण्यात आली. त्यानंतर एकंदरीत हा कारखाना खेडमधल्या या लोटे इथं सुरू करण्यात आलेला आहे. अर्थातच एकंदरीत जर आता बघायला गेलं तर कंपनीच्या अधिकृत सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार किंवा त्यांनी मान्य केल्यानुसार अर्थात या ठिकाणी त्या पिपासचं प्रोडक्शन होत आहे आणि अर्थातच त्यांनी असं देखील सांगितलेलं आहे की जर का कंपनी शंभर प्रोडक्ट तयार करत आहे किंवा त्याचं उत्पादन घेत आहे तर त्यामध्ये एक टक्का प्रोडक्शन हे पिपासचं केलं जात आहे आणि एकंदरीत त्यासाठी केंद्रीय प्रदूषण महामंडळ असेल किंवा महाराष्ट्र प्रदूषण जे बोर्ड आहे त्यांच्या परवानगी असतील, त्यांचे रूल्स असतील, नॉर्म्स असतील, यानुसार सर्व गोष्टी केल्या जात आहेत. आणि अर्थातच एकंदरीत पिपासमधून किंवा साधारणपणे जे काही हानिकारक पाणी असेल किंवा त्याची विल्हेवाट जी लावण्याची गोष्ट आहे ती देखील नियमाप्रमाणे केली जाते आणि संपूर्ण सिक्युरिटीसाठी सुरक्षितता जी नागरिकांची आहे इथल्या त्यासाठी कंपनी पूर्णपणे बांधील असेल. कॅमेरामॅन मेहबूब शेखसह अमोल मोरे, ABP Majha, Lote, Ratnagiri.
आणि दरम्यान या कंपनी संदर्भामध्ये राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांच्याशी देखील आमच्या प्रतिनिधींनी बातचीत केलेली आहे. उदय सामंत नेमकं काय म्हणाले पाहूयात.
माझ्यासोबत सध्या राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत आहेत.
हा प्रश्न खरं तर पर्यावरण विभागाशी संबंधित आहे, तरी देखील जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी एम पी सी बीकडनं काही माहिती घेतली. त्याच्यामध्ये आता जी कंपनी तिथं आहे लक्ष्मी, माझ्या माहितीप्रमाणे ऑर्गेनिक ही फ्लोरीन तयार करण्याचं काम तिथं करते. परंतु एक मात्र नक्की वस्तुस्थिती आहे की पर पॉलिफ्लुरो अल्किल पदार्थ म्हणजे पीफास ज्याला आपण म्हणतो, इटलीनं ज्याला बॅन बॅन केलेला आहे, ते करण्यासाठी त्यांनी परवानगी मागितली. त्याच्यामध्ये प्रॉडक्शनच्या एक टक्का काढण्याचा प्रयत्न त्यांनी केला टेस्टिंगसाठी. त्याच्यातनं जे वेस्टेज होतं ते त्यांनी तळोजाला पाठवलं, ते सगळं त्याची विल्हेवाट लावली आणि त्याच्यानंतर चार ऑक्टोबरला एम पी सी बीच्या अधिकाऱ्यांनी त्या कंपनीला व्हिजिट दिलेली आहे. काही कंडिशन्स त्यांना घातलेल्या आहेत, काही कागदपत्रं त्यांची मागवलेली आहेत. पण एक निश्चित आहे की कोकणाच्या निसर्गावर परिणाम करणारा किंवा लोकांवर परिणाम करणारा पदार्थ त्या ठिकाणी जर बनणार असेल, हे एम पी सी बीनं प्रूव्ह केलं किंवा पुरावा दिला तर त्या पदार्थावर आम्ही नक्की बॅन करणार आहोत.
कॅमेरामन मेहबूब शेखसह अमोल मोरे, ABP Majha, Pali, Ratnagiri.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.